जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज मी येथे तुमच्यासमोर आलोय ते फक्त आणि फक्त माझ्या महाराष्ट्रावर माझे मनापासून प्रेम आहे म्हणूनच. त्याचप्रमाणे आज मी जे काही भाष्य करणार आहे ते फक्त आणि फक्त माझे माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांच्या प्रेमाखातरच. मित्रांनो, आज आपण पाहू शकता की महाराष्ट्रावर प्रेम दाखवणारे सर्वच नेते मंडळी आपल्या भाषणात जय महाराष्ट्र न म्हणता दुसऱ्याच प्रांताचे नाव घेतात. अशी कोणती जादू नाही आहे. हा एक प्रकारचा महाराष्ट्र विरोधी आजार जडत चालला आहे या सर्व नेते मंडळींना. हा आजार म्हणजे नरेंद्र मोदी. ज्याला हा आजार जडला त्याला फक्त डोळ्यासमोर गुजरात हाच दिसणार आणि नरेंद्र मोदींना फक्त गुजरातचा उत्कर्ष विकास कसा करता येईल याचे खरं पाहता काहीच नाही पडलेलं. पण इतर राज्य विकसित होऊ नये म्हणून त्यांची नैसर्गिक संपत्ती कशी नष्ट करता येईल याचे धोरणी आज प्रत्यक्षपणे सर्व राज्यात आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज आपण पाहतो, आपल्याला जर आयुष्यात मोठं होता आलं नाही तरी प्रत्येकाचं हेच धोरण असतं की आपल्यापेक्षा तो मोठा होऊ नये, यासाठी समाजामध्ये एखाद्याचं नाव खराब करणं चालूच असतं. हे प्रत्येकाचं धोरण आहे. पण जेव्हा गोष्ट माझ्या महाराष्ट्रावर येते तेव्हा मात्र मी गप्प बसणार नाही. मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर मांडतच राहणार आणि मांडण्यासाठी पुढे येतच राहणार. आज सदानंद बाबांचा डोंगर कुणाला तरी एका बड्या उद्योगपतीला सौर ऊर्जा वीज निर्मिती करण्यासाठी दिला आहे. पहा, त्या उद्योगपतीचं नाव आहे अडाणी. पण कुणीही बातमी करायची नाही, अडाणीच्या विरोधात काही बोलायचं नाही, अशी सक्त ताकीद सर्व पत्रकारांना दिलेली आहे. म्हणून एकही जण तेथे बातमी करण्यासाठी गेलेला नाही. मी म्हणतो, जर आपल्याला आपल्या आराध्य दैवत सदानंद बाबा यांचे डोंगर नष्ट करून तेथे एखाद्या उद्योगपतीला आपला धंदा करण्यासाठी प्रकल्प काढत आहे किंवा काढला आहे, मग आमची आस्था, आमचा धर्म, आमचे सण, आमची प्राणप्रतिष्ठा आपण कुठे ठेवायची? हा प्रश्न प्रत्येक आगरी कोळी आदिवासी बांधवांनी स्वतःला विचारा. आज आपण पाहतो आपली ओळख, आपले विचार का आहेत? कारण आपण आपला धर्म, जात, पंथ, रीतिरिवाज यावर जास्त लक्ष देत आहोत म्हणून. पण आज आपण पाहतो की प्रत्येकाला तो आजार होतोय, त्याचे नाव आहे नरेंद्र मोदी. हेच आहे. महाराष्ट्रातील माझ्या नायगाव पूर्व विभागात आज असा आजार झालेली माणसं खूप जण आहेत. पण आज पाहू शकता, आपली शेती नष्ट झाली, आपल्याला खेळायला क्रिकेटचे ग्राउंड नाही, आपले आई चंडिका देवी डोंगराच्या खाली सर्व वस्ती आज बुलेट ट्रेन प्रकल्पाला जागा गेल्यामुळे कुठच्या कुठे राहते, घर व जागा संसार सोडून त्यांना जावं लागलं.
माझं घर अर्ध्याचं अर्ध झालं. एक खंत वाटते मनाला की आयुष्यामध्ये पैसा हे काही सर्वस्व नाही, पण आपण जे राहतो ते घर जर तोडलं गेलं तर त्याचं दुःख त्या माऊलीला विचारा, जिने काटकसर करून ते घर आपल्या मेहनतीने उभारलेलं असतं, सजवलेलं असतं. आपण ज्या घरात लहानाचे मोठे झालो ते घर कुणी चार पैसे देऊन जर तोडलं तर तुम्हाला कसं वाटेल बरं? अशा याचा फायदा दुसऱ्याला, दुसऱ्या राज्यातल्या कुणाला तरी भल्यासाठी होणार, याचं अधिक दुःख मनाला वाटत आहे. आज आपण म्हणतो कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? आज जुचंद्र गावात पाणी पूर परिस्थिती का ओढावली याचा विचार करा. परप्रांतीयांना आपल्याच लोकांनी मँग्रोव्ह तोडून देण्याची परवानगी दिली, बिल्डर कॉन्ट्रॅक्टरांना थेट भराव टाकून खाडीजन्य भाग बुजवला, अतिक्रमण झाले. आज आगरी कोळी आदिवासी यांच्या घरात खाडीचे पाणी, पावसाचे पाणी सर्व मिळून पुराचे पाणी शिरले, याचे कुणाला काहीच कसे वाटत नाही बरं? आज आपल्या जागा, आपले वाडे इतके छोटे झाले की तेथे गटाराचे पाणी शिरेपर्यंत आपण वाट पाहत बसलो. आज सर्व गोष्टी स्वस्त होताना दिसत आहेत, कारण जी एस टी कमी केली. पण ही जी एस टी ज्यांनी वाढवली होती ना नरेंद्र मोदींनीच, मग ती कमी केली तर सर्वांना त्यांचे कौतुक वाटते, त्यांच्याबद्दल आदर सन्मान अधिक मला सुद्धा वाटतो. कारण आज सर्व नागरिक आनंदित आहेत आणि जेथे माझ्या नागरिकांचा आनंद होणार, नागरिकांना आनंद होणार आणि जो कोणी त्यांच्या आनंदासाठी काम करेल त्याच्याबद्दल मला सन्मान आदर खूप पटीने वाढेल. कारण मी प्रथम नागरिकांचा आहे आणि त्यांच्या सुखाचा विचार करणं माझं कर्तव्य आहे आणि मी करतोच, तसं अंगीकारही करतो. पण माझ्या महाराष्ट्रातील, माझ्या नायगाव पूर्व भागातील, माझ्या जुचंद्र भागातील सर्व माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांना एका गोष्टीचा आनंद झालेला दिसत नाही, तो म्हणजे सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडले. एक लाख सोळा हजार रुपये तोळा, म्हणजे दहा ग्रॅम सोनं एक लाख सोळा हजार रुपयांना, आणि हा भाव दीड लाखापर्यंत जाणार आहेच. कारण आता आपले सण उत्सव, त्याचप्रमाणे लग्नाचे मुहूर्त सुद्धा जवळ येतील आणि लोक सोनं खरेदी करणार, मग भाव किती वाढू देत. बघा, तुम्ही व्यापाराच्या हातात संपूर्ण सत्ता दिल्यावर काय होतं ते पहा. एकीकडे कमी करायचं, दुसरीकडे वाढवायचं, कारण हेच व्यापाराचं धोरण असतं, हे लक्षात घ्या. आज सोन्याचे भाव इतके वाढले की मुला मुलींच्या अंगावर आपण मनाप्रमाणे दागिने घालू शकत नाही. काही जण म्हणतील की आमचे आधीच बनवले आहेत ते घालू, पण ज्यांचे नाहीत त्यांनी काय करायचं? नवरी शो शोभायला पाहिजे ना, माय वरमाय वाटली पाहिजे ना.
की मी नवरीची आई म्हणून, नाहीतर मग माझ्यासारखं अंगावर दागिने म्हणजे मंगळसूत्र, अंगठी, हार आणि कानातले अशी परिस्थिती मी नवरी घरी आणली. पण तो माझा प्रश्न होता आणि मी आयुष्यात पैशा सोन्याला जास्त महत्त्व देत नाही, कारण जे आहे त्याच्यात मी समाधानी आहे. कारण मी शहाण्णव कोळी मराठा आहे. Sachin Subhash Rane Juchandra, eight one six nine six seven six one eight five. पण माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांचं तसं नाही ना. तुमचे सोन्याचे दागिने जास्तीत जास्त असतात, मग तुम्ही काय करणार, कसं सोनं घडवणार? माझं एकच म्हणणं आहे की आपले मराठी माणसाचे सण, मुहूर्त आणि रीतिरिवाज, परंपरा पाहून हे व्यापारी बुद्धीचे लोक म्हणजे नरेंद्र मोदी सर्व काही डावपेच खेळत आहेत. बघा, अजून कोणाला नरेंद्र मोदी नावाचा आधार झाला आहे का? मग तो हेच बोलेल, बटेंगे तो कटेंगे. मित्रांनो, नेपाळसारखी परिस्थिती होऊ देऊ नका. नेपाळ फक्त हिंदू राष्ट्र म्हणून प्रसिद्ध होतं, पण ते जळून टाक जाळून टाकलं. हा भारत देश आहे, येथे सर्व जाती, पंथ, धर्म एकत्र आहेत, म्हणून हा भारत देश आहे, एकात्मतेचे प्रतीक आहे. पण याच भारत देशात प्रत्येकाचे प्रांत, भाषा, रीतिरिवाज सर्व काही अलग आहेत. ते आज तसं राहिलेलं नाही. या महाराष्ट्रात आता सर्व भारत देश गोळा झालेला आहे. महाराष्ट्रावर आता पर सर्व प्रांतांचा बोजा पडला आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात मराठी माणूस हरवत चालला आहे, म्हणून महाराष्ट्र वाचवा. आगरी कोळी आदिवासी मराठा बांधवांनी एकत्र या. तुमच्यामध्ये आरक्षणाची फूट पाडून हे मोठे षडयंत्र रचले जात आहेत आणि महाराष्ट्राची एकात्मता नष्ट करण्याचे धोरण राबविले जात आहे. आपसात भांडून आणि सर्वजण आपले नुकसान करून, अशी जशी ईस्ट इंडिया कंपनीच्या काढून इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं, तशा पद्धतीचं आता परप्रांतीयावर आपलं राज परप्रांतीय आपल्यावर राज्य करणार. पहा, हा निर्णय तुमच्या हातात आहे. एकत्र व्हा, एकजूट व्हा आणि महाराष्ट्र वाचवा. आगरी कोळी आदिवासी बांधवांनी, मराठा बांधवांनी महाराष्ट्राची शान आहेत, त्यांनी एकत्र या. त्याचप्रमाणे आता जे लोक अमेरिकेत आहेत, कामाला आहेत, ते सुद्धा आता भारतात परत पाठवणार पाठवले जाणार, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलेला आहे. कारण त्यांच्या अमेरिकेत परदेशी लोकांचा जास्त भरणा झाल्यामुळे त्यांना त्रास होत होता. भारतीय भारतीय तसेच अनेक उद्योगपती खूप वाढले होते, म्हणून त्यांनी हा टॅरिफचा निर्णय घेतला. आता सर्व काही ट्रम्पच्या दृष्टीने, अमेरिकेच्या दृष्टीने ठीक होईल, पण नरेंद्र मोदी अमेरिकेच्या ट्रम्पच्या टॅरिफच्या विरोधात जाण्यासाठी चीन आणि इतर मुस्लिम भारत विरोधी देशांशी हातमिळवणी केली, म्हणून आता भारत एकटा पडला आहे. भविष्यात भारताला परकीय आक्रमणापासून अधिक धोका आहे आणि टॅरिफ लावण्याचा निर्णय ट्रम्पने अमेरिकेत घेतला आणि एखादा राष्ट्राध्यक्ष तो त्याच्या देशात काही निर्णय घेऊ शकतो.
तो त्याच्या देशाचा प्रश्न आहे. भारतातील उद्योगपतींना वाचवण्यासाठी आणि जे अमेरिकेत आहेत त्यांना वाचवण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी दुश्मन देशाशी टॅरिफमुळे हात मिळवणी केली. आता भविष्यात भारतावर कोणतेही परकीय संकट आले तर कोणीही आपल्यासोबत नाही, भारत एकटा पडणार हे लक्षात घ्या. आणि नरेंद्र मोदी हा आजार मी का म्हणतो माहीत आहे का? कारण हा आजार जो तो स्वतःच्या फायद्याचा पाहत आहे, व्यापारी दृष्टीने स्वतःकडे पाहण्याचा जो सर्वांचा कल वाढला आहे त्याला मी नरेंद्र मोदी आजार म्हणतो. नरेंद्र मोदी आजार कशाला म्हणतो मी? व्यापारी दृष्टीने स्वतःच्या फायद्याकडे पाहणाऱ्याला मी नरेंद्र मोदी आजार म्हणतो. आणि हे सर्व विचार मांडत आहे, याचा कुणाशी काही संबंध नाही. जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय महाराष्ट्र. सत्यमेव जयते, सदरक्षण खलिंग. जय महाराष्ट्र.